सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे. आज सकाळी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली होती की एकंदरीत CP Mumbai police कॉन्स्टेबलमध्ये 5 घटकांमध्ये 5,69,000 अर्ज आलेले आहेत. त्यापैकी जवळजवळ 3,46,000 मुलांचं फिजिकल हे येणाऱ्या 24 तारखेपर्यंत पूर्ण होणार आहे. मग उर्वरित कधी काय वगैरे ह्याच्यावरती नंतर विश्लेषण मी देईनच, पण तो जर व्हिडिओ तुम्ही बघायला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही बघायचं आहे की कोणत्या घटकामध्ये किती किती अर्ज आलेले होते, याचे संपूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये मी दिलेले आहे. त्यामुळं जाऊन या व्हिडिओच्या शेवटी, हा व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर एक शेवटी ऑटोमॅटिकली एक आयकॉन येईल, त्याच्यावरती तुम्ही टच करायचं फक्त आणि पूर्ण व्हिडिओ बघून घ्यायचा. आणि आत्ताचा खूप महत्त्वाचा विषय आहे की पोलीस भरतीमधील जवळजवळ 7वं प्रकरण आहे, जे भोगस प्रकरण तुमच्यासमोर 2022-23च्या पोलीस भरतीमधील हे 7वं प्रकरण तुमच्यासमोर मी मांडत आहे. लक्षात ठेवायचं, जो काही भोगसपणा झालाय तो पूर्णपणे विश्लेषण या व्हिडिओमध्ये असणार आहे. कुठे झालाय, काय झालाय याची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच विनंती करतोय की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन अगदी वेळेवरती आणि ट्रुथफुल असेल. ओके, सो ह्याच्या आधी वेगवेगळ्या पद्धतीनं कॉपी प्रकरण असेल, पेपर प्रकरण असेल, त्याचबरोबर चेस्ट नंबरचे अदलाबदल करून असेल किंवा सगळे प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोच केलेले होते. आता विषय अशा पद्धतीनं आहे, ठाण्यातलं दुसरं प्रकरण समोर आलेलं आहे. ते प्रकरण काय आहे पूर्ण बातमी आपण वाचणार आहोत आणि तदनंतर पूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये पुढे असणार आहे. तर बघूयात काय आहे कात्रण किंवा काय आहे बातमी. पोलीस भरती परीक्षेत ठाण्यात मोबाईलने कॉपी. ठीक आहे, लोकमतच आहे. ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या रिक्त जागेसाठी घेण्यात आलेल्या पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेत मोबाईल, ब्लूटूथ डिव्हाइस आणि सिम कार्ड असलेल्या डिव्हाइसमधून कॉपी करणाऱ्या छत्रपती संभाजीनगरच्या 25 वर्षीय महिला उमेदवाराला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. म्हणजे काय सांगितले बघा, ब्लूटूथ आणि जे डिव्हाइस आहे सिम कार्डचं, याच्या माध्यमातून एक महिला पेपरसाठी आलेली होती, तिनं कॉपी केलेलं प्रकरण हे 25 वर्षीय जे अहमदनगरची सॉरी छत्रपती संभाजीनगरची जी महिला आहे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. या प्रकरणी तिच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्याची माहिती ठाणे नगर पोलिसांनी मंगळवारी दिलेली आहे. आता बघूया दुसरा पॅराग्राफ. पहिला पॅराग्राफ तुम्हाला समजला असेल कुठली महिला होती, तर छत्रपती संभाजीनगरची 25 वर्षाची तरुणी होती आणि तिनं या पेपरसाठी जे काही मोबाईल डिव्हाइस आणि त्याबरोबर सिम कार्डचा वापर करून ह्यासाठी लेखी परीक्षेत कॉपी केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. दुसरा पॅराग्राफ बघूयात आपण. तर ह्या महिला उमेदवाराने अहमदनगरातील एजंट अविनाश राजपूत आणि तिची एक मैत्रीण या दोघांच्या मदतीने ठाण्यातील बेडेकर लॉ कॉलेजमधील परीक्षा केंद्रावर 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता मोबाईलद्वारे कॉपी केल्याचे आढळले. ओके, परत सांगतोय, या महिलेने उमेदवाराने अहमदनगरातील एजंट जे होते अविनाश राजपूत आणि तिची एक मैत्रीण या दोघांच्या मदतीने ठाण्यातील बेडेकर लॉ कॉलेजमधील परीक्षा केंद्रावर 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता मोबाईलद्वारे कॉपी केल्याचे आढळलेले आहे. कोण कोण आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघा, ठीक आहे. तिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे असं सांगितलेलं आहे. आता ठळक काही मुद्दे दिले ते आपण बघणार आहोत. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर महिला पोलीस अंमलदार श्वेता अरगडे यांनी तिच्या विरोधात माहिती तंत्रज्ञान कायद्यासह महाराष्ट्र विद्यापीठ बोर्ड आणि इतर परीक्षांमध्ये होणाऱ्या गैरव्यवहारांना प्रतिबंध कायद्याखाली गुन्हा दाखल केलेला आहे. ठीक आहे. ही उमेदवार तरुणी तिच्या मोबाईलद्वारे परीक्षा केंद्राबाहेर असलेले एजंट अविनाश आणि तिची मैत्रीण याच्या मदतीने कॉपी करत असल्याचे आढळले. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. आता संबंधित जो घटक आहे, ठाणेचा घटक, त्याच्यावरती हे सगळे विचारविनिमय करतील, सगळं FIR वगैरे दर्ज करतील, त्याच्यावर गुन्हे दाखल झालेलेच आहेत. त्या पद्धतीने आता तिला डिस्क्वालिफाय करतील, त्याच्या खालची जी मुलगी असेल तिला चान्स भेटेल, ह्या पद्धतीने सगळं प्रकरण होईल, तिला काय शिक्षा होणार, काय होणार, नाही होणार, सगळे कलम कायदे लावले जातील. पण हे 7वं प्रकरण तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे की पोलीस भरतीमध्ये जे काही घोटाळा झालेला आहे, ठाण्याचा हा दुसरा घोटाळा तुमच्यासमोर मी बाहेर आणलेला आहे, लक्षात घ्या. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय होता की याच्या पाठीमागं यवतमाळ बीडचं प्रकरण पण तुम्हाला सांगितलं होतं, रायगडचं प्रकरण सांगितलं होतं, 6 मुलं गावलेली होती, 6 मुलांना डिस्क्वालिफाय केलेलं होतं. रायगडचा निकाल त्याच गोष्टीमुळे पाठीमागं पेंडिंग राहता, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर मुंबई CP मुंबईचा विषय तुमच्यापर्यंत केलेला होता की चेस्ट नंबर अदलाबदल करून ग्राउंडला मदत करताना मुलं सापडलेली होती. त्याच पद्धतीनं सांगलीला सुद्धा असंच प्रकरण झालं होतं आणि सांगलीचं प्रकरण सुद्धा बाहेर आलेलं होतं. त्याचबरोबर ठाण्याचं प्रकरण पण मागच्या वेळी झालेलं होतं आणि आता ठाण्याचं दुसरं प्रकरण हे बाहेर पडलेलं आहे की एक मुलगीनं एक परीक्षेमध्ये कॉपी करत्याचं प्रकरण सापडलेले आहे. तर त्यामुळं एवढी 7 प्रकरण होत आहेत आता सुद्धा पोलीस भरतीमध्ये. 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये जवळजवळ 7 प्रकरण झालेले आहेत आणि याच्यात सगळ्यात जास्त प्रकरण ही म्हणजे लेखी परीक्षेचा मदत करताना, एकमेकाला मदत करत असताना मग ते अंमलदार असतील, वरिष्ठ अधिकारी असतील, एकमेकाला सापडलेले आहेत. जवळजवळ 10 ते 12 कॉन्स्टेबल याच्यामध्ये सुद्धा निलंबित झालेले आहेत, काही वरिष्ठ अधिकारी सुद्धा निलंबित झालेले आहेत. पण हे निलंबन हे 2-3 महिन्यासाठीच आहे. त्यांचं जे इन्क्रीमेंट आहे, बाकी सगळ्या गोष्टी स्टॉप केलेल्या आहेत. पण याच्यावरती कायदा कडक यायला पाहिजेत, लक्षात ठेवा, नाहीतर या गोष्टी अशाच सुरू राहतील. हे काय आताची गोष्ट नाही आहे, ह्याच्या मागं सुद्धा अशा प्रकरण झालेलं होतं. पण 2022-23च्या प्रकरणामध्ये 7 प्रकरणं टोटल तुमच्या समोर उघडकीस आणून दिलेले आहेत. त्याचबरोबर 4 मुलांचा मृत्यू पाठीमाग झालेला आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा सगळ्यात जास्त आकडा ह्याच पोलीस भरतीमध्ये मुलांचा जे काही मृत्यू होण्याचं प्रमाण सुद्धा ह्याच पोलीस भरतीमध्ये वाढलेलं आहे. त्याचबरोबर दुखापतीचं प्रमाण जर बघायला गेलं तर दुखापतीचं प्रमाण सुद्धा याच पोलीस भरतीमध्ये सगळ्यात जास्त आहे. म्हणजे हात मोडणं, पाय मोडणं, चक्कर येऊन पडणं, या सगळ्या गोष्टी ह्याच पोलीस भरतीमध्ये का झाल्या, कशासाठी झाल्या, ह्याच्यावरती पाठीमागं मी असंख्य आवाज उठवलेले आहेत. पोलीस भरती एक राजकारण या गोष्टीवरती मी एक सिरीज चालू केली होती, तुमच्यापर्यंत प्रामाणिक सगळ्या गोष्टी पोहोचवल्या होत्या. तुम्ही जर बघायला गेलं तर विधानसभेच्या तोंडावरती त्यांना पाऊस आहे म्हणून त्यांनी सगळ्या गोष्टी पुढे ढकलल्या, त्यांना 1 महिना तेवढा पिरियड गावावा. त्याचबरोबर पाठीमागं लोकसभेमध्ये जे काही त्यांचा पराभव झालाय त्यांचा पराभव अजून सुद्धा त्यांनी पचवायला नाही आहे, त्याच्यावरती विचार विनिमय त्यांचा सुरू आहे. पण त्याच्यावरती त्यांना एक महिना वेळ पाहिजे होता, त्यांनी घेतला. पण आमच्या पोरांना अचानक पोलीस भरती निघाली, हजारो लाखो पोरांनी त्यांच्याकडे न्याय मागितला, कोणताही विचार त्यांनी कशाही पद्धतीने केला नाही, सगळ्या गोष्टी पायदळी तुडवल्या आणि त्यांनी शेवटी त्यांच्यावरती आपल्या हुकुमशाहीचा असेल, आपल्याकडे असलेले अधिकार असतील, राईट्स असतील, त्याची बजावणी करून मुलांना सगळ्या पळवून लावलंय. आणि आता 4 मुलं जी होती ती मृत्युमुखी पडली होती. फिजिकलला याच्यामध्ये जवळजवळ 5 मुलं कळव्याच्या रुग्णालयामध्ये सुद्धा ॲडमिट झालेली होती, त्यातला एक मुलगा सुद्धा वारलेला होता. सो ही जेवढ्या घटका होत्या सगळ्या तुमच्यापर्यंत गोष्टी आपल्या चॅनलला प्रामाणिकपणे पोच केलेल्या आहेत. आणि मागं पण मी विनंती केली होती की बाबांनो अशा गोष्टी पडू नका, जर रेड साईन पडली तर तुमचं नोकरी भरतीचा टोटली मार्ग बंद होईल, टोटली मार्ग बंद होईल, लक्षात ठेवायचं. आता या मुलगीचं काय होईल नाही होईल कोणी विचारणार पण नाही, पण विषय अशा पद्धतीने आहे, तुम्ही जर झोपून राहिला तर तुमची एक जागा गेली असे अजून पण सांगतोय. प्रत्येकाला वाटतं की बाबा नाही माझ्यावरती काय होणार नाही, आपण निवांत राहूयात, तसं नसतं. जोपर्यंत ती झळ आपल्या उंबऱ्यापर्यंत येत नसते तोपर्यंत त्या गोष्टीची किंमत कळत नसते. सुरुवातीच्या पिरियडमध्ये ज्या काही उपोषण वेगवेगळे आवाज उठवत होते त्यावेळी एकमेकाला मदत केली नाही. आज MPSCची पोरं बघा किती रस्त्यावर आलेत, कशा पद्धतीने उपोषण चालू आहे. आज दुपारपर्यंत त्यांना न्याय भेटणार 100%, एका दिवसात न्याय मिळवणारी पोरं आहेत MPSCची, कारण त्यांची मेंटॅलिटी टोटली वेगळी आहे. समजलं? इथं 17,000 18,000 20-20 हजार जागेला 80 पोरं 100 पोरं रस्त्यावर येत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे पोलीस भरतीची, ही वस्तुस्थिती आहे पोलीस भरतीची. आणि इकडे 200 आणि 300 जागासाठी 3-3 लाख पोरं रस्त्यावर येतात MPSCची, ही सुद्धा वस्तुस्थितीच आहे महाराष्ट्रातली. त्यामुळं हे दोन घटक वेगळे जरी असले तरी जागा एवढ्या जास्त असताना मुलांची मेंटॅलिटी टोटली वेगळी आहे की बाबा आम्हाला काय नाही उपयोग. 17,500 पैकी जर 10 लाख पोरं जर रस्त्यावाले असते तर विचार करा काय झालं असतं. समजलं? ही पोलीस भरती पुढे गेली असती, सगळे विषय विषय झाले असते. आणि ज्यावेळी मग हाईटमधनं बाहेर काढलं, चेस्टमधनं बाहेर काढलं, गडबडीत सगळी पोलीस भरती चालू आहे, आमच्यावरती अन्याय आलाय सर, आता काय तर करा, आता काय उपयोग आहे? 80% पोलीस भरती पूर्ण होत आली, 20% पोलीस भरती राहिली आणि आता तुम्ही म्हणताय सर आपण काय तर करूया. तसं नसतं. ज्यावेळी आम्ही हाक मारतो त्यावेळी तुम्ही कुणीही विचारलं नाही आणि आता काय उपयोग आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे इथून सुद्धा पुढं युनिटीनं राहा. हाक दिली तर लाख लाख पोरं रस्त्यावर आली पाहिजेत, सरकारला डोकी दिसायला पाहिजेत, ते डोकी दिसली की ते घाबरून जातं, अशा पद्धतीने विषय असतात. त्यामुळे MPSC वाले 200-300 जागेसाठी 2-2 4-4 हजार, 5-5 10-10 15 हजार, 1 लाख मुलं, 2 लाख मुलं, 3 लाख मुलं, तलाठीला 5 लाख पोरं रस्त्यावर आलेली होती. ही वस्तुस्थिती महाराष्ट्रातली तुमच्यासमोर मांडलेली आहे. त्यामुळे मेंटॅलिटी टोटली वेगळी आहे पोलीस भरती करणाऱ्या मुलांची. या गोष्टी कुठेतरी आता तुम्हाला मी मगापासून सगळ्या गोष्टी सांगितल्या ठाण्याच्या किंवा त्याचबरोबर 6 बाकीच्या गोष्टी सुद्धा तुम्हाला समजून दिल्या होत्या. पण हे जे प्रकरण आहे ते अतिशय निंदनीय आहे. या गोष्टीचा आपल्या चॅनलकडून जाहीर निषेध असेल, कारण किती एक जागा जर हे प्रकरण बाहेर पडलं नसतं तर मग वेगळा विषय झाला असता. हक्काची जागा जी मुलगी हार्डवर्क करून रात्रंदिवस जागून अभ्यास करते, आपल्या आशा अपेक्षा बाळगून ती अभ्यास करत असते, घरची परिस्थिती सांभाळून ती परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपली मुलं मुली प्रयत्न करत असतात. तरीसुद्धा त्या मुला मुलींना जर न्याय भेटत नसेल आणि अशा जर जागा जर काय पेपर फुटी असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने होत असतील आणि ह्याच्यामध्ये डिपार्टमेंटचे लोकंसुद्धा सामील असतील तर मग अवघड आहे, मग अवघड आहे. म्हणून म्हणतोय प्रत्येकाने अलर्ट राहा, प्रत्येकाने अलर्ट राहा. तुम्ही असं म्हणू नका की माझी जागा जात नाही, मला काही होत नाही, असं नसतं. प्रत्येकाने असा विचार केला तर मग कोण कुणाच्या मदतीला पडणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमच्यापर्यंत हे जवळजवळ 7वं प्रकरण मी पोच केले आणि अजून पण सांगतोय, वाम मार्गाचा गैरमार्गाचा वापर अजिबात करू नका. यावेळी नाही झाला पुढच्या वेळी प्रयत्न करू जोरात आणि ह्याच्यापेक्षा चांगली वर्दी मिळवून दाखवू. कोणतंही नाव खराब न करता, कुठेही नाव खराब न करता, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. सो तुमच्यापर्यंत हे 7वं प्रकरण पोच करून एक जनजागृती करण्याचं काम मी केलेलं आहे. त्यामुळं कोणतीही गोष्ट कमी न समजता सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा जेणेकरून असे प्रकरण महाराष्ट्रामध्ये घडणार नाही. समजलं? सो खूप महत्त्वाचं आहे. 23,000 प्लस विद्यार्थी आहेत आपल्याकडे, प्रत्येकानं जर शेअर केला तर हे प्रकरण उघडकीस येईल आणि सगळ्यांना भीती वाटेल की बाबा नाही, आपल्याला असं करायला नको, कारण की ह्या गोष्टी सगळीकडे व्हायरल होत आहेत, आपलं पण नाव कुठेतरी बदनाम होईल, अशा पद्धतीने आपण सुद्धा भीती घालू शकतो. समजलं का? सो खूप महत्त्वाच्या गोष्टी होत्या की ह्या गोष्टी अतिशय निंदनीय आहेत. मी सुद्धा निषेध करतोय, तुम्ही सुद्धा शेअर करून निषेध करायचा आहे. दुसरी गोष्ट, या व्हिडिओला सर्वत्र शेअर करा, लाईक पण करा, जेणेकरून जेवढे लाईक कराल जास्तीत जास्त तेवढे हे प्रकरण सर्वत्र फेमस होते. समजलं? ते सर्वांपर्यंत पोहोचायला मदत होते. अशा पद्धतीने ह्या गोष्टी आहेत. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि पुढे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.